M B B S, B D S, B M S, B H M S अगदी फिजिओथेरपीपर्यंत जे रूल्स असतात राऊंडचे, तर ते सर्व सारखे असतात आणि ते आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण एखाद्या वेळेस जर आपली ऍडमिशन कॅन्सलेशन पर्यंत जर का प्रकरण गेलं तर या नियमांची माहिती आपल्याकडे असणं खूप गरजेची आहे. तर त्यामुळे थोडं सविस्तर बघा, स्किप करू नका. बघा, आता हे जे आपल्याला दिलेलं आहे तर हे इन्फॉर्मेशन ब्राउचर जे जे बुलेटिन आहे तर ते सीईटी सेलला आलेलं आहे, तर ते तुमच्याकडे असेलच. आता यातलं जे पेज मी या ठिकाणी काढलंय तर ते ग्रुप ए साठी काढलेलं आहे की जो ग्रुप ए आहे MBBS, बीडीएस या कोर्सेससाठी. आपला जो दुसरा ग्रुप आहे बीएमएस, बीएचएमएसचा, तर त्यासाठी सुद्धा त्यामध्ये हे सारखेच नियम आहे. तर त्यामुळे आपण एक जरी या ठिकाणी समजावून घेतलं तर बाकीच्या नियमांची आपल्याला माहिती होते. आता यामध्ये जो फर्स्ट पॉईंट आहे तर त्यामध्ये इलिजिबल वगैरे कोण आहे तर ते दिलेलं आहे की तुम्ही नीट दोन हजार पंचवीस दिलेली पाहिजे, तुम्ही सीईटी सेलला साधारण त्या नोटीसच्या दरम्यान रजिस्ट्रेशन केलेलं पाहिजे. तर हे सगळं आणि रजिस्ट्रेशन केव्हा करणार आहे आपण, तर यामध्ये हा मुद्दा महत्वाचा आहे. Candidate can register before round one, म्हणजे राऊंड वनच्या अगोदर एकदा रजिस्ट्रेशन होतील. आणि जर समजा तुम्ही रजिस्ट्रेशन करायला विसरले किंवा तुमच्याकडनं काही चूक झाली आणि तुम्ही राऊंडमधून बाद झाले तर तुम्ही तिसऱ्या राऊंडला सुद्धा नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकता. तर हा रूल या ठिकाणी ब्राउचरमध्ये दिलेला आहे. तर त्यामुळं हा आपल्या एक कामाचा आहे. म्हणजे राऊंड वनचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे पण काहीतरी चूक झाली आणि आपण सेकंड राऊंडमध्ये राऊंडमधून बाद झालो, कारण सेकंड राऊंड फ्री एक्झिट नसतो, आपल्या याच्यानं कॉलेज जॉईन करणं झालं नाही समजा, मग अशा वेळेस पुन्हा तिसऱ्या राऊंडनं आपण सीईटी सेलच्या रजिस्ट्रेशनमध्ये परत सहभाग घेऊ शकतो. तर हा रूल तुम्हाला इथे एक लक्षात ठेवायचा. बरं, अजून यात काय काय दिलेलं आहे तर हा जो eleven point one point two जो पॉईंट आहे तर हा खूप महत्वाचा आहे. बघा, there shall be four or more round, म्हणजे थोडक्यात काय, सीईटी सेल दरवर्षी चार किंवा त्यापेक्षा जास्त राऊंड पण घेते. तर ही अवलंबून कशावर असते तर नेमक्या सीट्स किती वॅकंट्स राहतात या सबसिक्वेंट राऊंडमध्ये, तर यावर ही गोष्ट अवलंबून असते. म्हणजे जेवढ्या सीट्स वॅकंट राहतील तर तेवढे चार, पाच, सहा, सात सुद्धा राऊंड होऊ शकतात. मग आता हे होत असताना यामध्ये नेमकं आपल्याला काय काय करावं लागतं हे पण दिलेलं आहे. Candidate will fill fresh choices for round one, म्हणजे राऊंड वनचे चॉईसेस आपल्याला करावं लागतील. नंतर राऊंड टू साठी पुन्हा वेगळे चॉईसेस करावे लागतील, म्हणजे थोडक्यात पहिले चॉईसेस डिलीट होतील, आपण नव्याने चॉईसेस फिल करायचे असतात. राऊंड थ्री साठी पुन्हा चॉईसेस भरायचे, कारण पहिला, दुसरा, तिसरा राऊंड प्रत्येक राऊंडला चॉईसेस फिल करावे लागतील. आणि ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो होणार आहे, म्हणजे थोडक्यात हा फोर्थ राऊंड असेल, कारण हे तीन राऊंड इकडे कंप्लीट झाले, वन टू थ्री, फोर्थ राऊंडला सुद्धा चॉईस फिलिंग आपल्याला करायची. पण फोर्थ राऊंड संपला आणि आपण चॉईस फिलिंग टाकलेले, नंतर किती पण राऊंड समोर झाले तर आपल्याला चॉईस फिलिंग चेंज करता येणार नाही. थोडक्यात आपल्याला राऊंड वन ला चॉईस फिलिंग, राऊंड टू ला चॉईस फिलिंग, राऊंड थ्री ला चॉईस फिलिंग, राऊंड फोर ला चॉईस फिलिंग आपण आपल्या मनानं कोणतेही कॉलेज या ठिकाणी चेंज करू शकतो. पण एकदा हे जर आपण टाकले समजा फोर्थ राऊंडचे तर नंतर आपल्याला ते चेंज करता येणार नाही. तर हा रूल तुम्ही लक्षात ठेवा, हा खूप कामाचा आहे. आता यानंतर अजून काय काय दिलेलं आहे बघूया पुढं.
हे बघा, आता यात सगळ्यात महत्वाचं आहे की अलॉटमेंट कशा होतील, सिलेक्शन कसं होईल. तर यामध्ये बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की सर समजा आमचा स्कोअर आहे चारशे नव्वद, आम्ही के जे सोमय्या एक नंबरला घेतो, मग आता पाचशे मार्कावाल्यांना के जे सोमय्या कॉलेज जे आहे तर ते शेवटी टाकलं, तर ते पाचशे मार्कावाल्याला मिळेल का चारशे मार्कावाल्याला मिळेल तुम्ही सुद्धा सांगू शकता. पण आपल्या पालकांचा गैरसमज असा असतो की सर एखादं कॉलेज जर आम्ही कमी स्कोअर असताना जर वर घेतलं आणि दुसऱ्यांना जर का ते सगळ्यात शेवटी टाकलं तर ते तर आम्हाला मिळायला पाहिजे. तर चुकीची माहिती कोणाकडनं घेऊ नका. मेरिट लिस्टनुसार अलॉटमेंट होतात आणि स्कोअरनुसार चॉईस फिलिंगची लिस्ट बनवणे एकशे एक टक्का चुकीची पद्धत आहे, तर त्याचा यूज तुम्ही करू नका. कोणी जर सांगत असेल तर विश्वास ठेवू नका. बघा इथं सुद्धा हा रूल दिलेला आहे. बघा यामध्ये दिलेला आहे the selection will be on the basis of merit. लक्षात घ्या, on the basis of merit and the preferences submitted by the candidate. पहिलाच तुमचं मेरिटनुसारच तुमचं अलॉटमेंट होणार आहे. म्हणजे थोडक्यात तुमचा स्कोअर अडीचशे आहे आणि तुम्ही समजा एखादं गव्हर्नमेंट कॉलेज वर घेतलं, तुम्हाला नाही मिळणार, भेटणार ते. साडेपाचशे मार्कावाल्याने ते सगळ्यात शेवटी जरी टाकलं तरी त्याचाच विचार होणार आहे. तर त्यामुळे मेरिटचा विचार करा सुरुवातीला. तर हा यातला पहिला महत्वाचा नियम आहे की जो आपल्या कामाचा आहे. आता आपण थोडं फर्स्ट राऊंडवर येऊया. हे स्टेटस रिटेन्शन फॉर्म वगैरे मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे. बघा हे कॅप राऊंड फर्स्ट प्रोसेस, यामध्ये थोडक्यात काय, तर हा जो राऊंड आहे पहिला, हा नेमका आपल्याला कशा पद्धतीनं कंडक्ट होईल. If the candidate join his oblique her round one seat, थोडक्यात समजा तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये सीट मिळाली आणि तुम्ही ते कॉलेज तिथे जाऊन जॉईन केलं, and want to upgrade his her allotted seat, म्हणजे तुम्ही कॉलेज जॉईन केलं आणि तुम्हाला ते कॉलेज अपग्रेड करायचं, बेटरमेंटमध्ये टाकायचं, पुढच्या राऊंडमध्ये नव्याने चॉईस फिलिंग करायच्या, then he she shall not fill status retention form. कॉलेजवाल्यांनी जर का म्हटलं की आम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्या, तर तुम्ही त्यांना नकार देऊ शकता. कारण तुम्ही जर का हा रिटेन्शन फॉर्म जर का भरून दिला, रिटेन्शन फॉर्मचा अर्थ काय होतो की तुम्हाला ते कॉलेज आवडलं आणि तुम्ही ते फायनल केलं, तर त्यामुळे तुम्हाला फक्त जॉईन करायचं, रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही. तर त्याच वेळेस आपण पुढच्या राऊंडच्या फ्रेश चॉईस फिलिंग करू शकतो आणि राऊंड टू मध्ये नव्यानं एकदा सहभाग घेऊ शकतो. राऊंड टू मध्ये जर आपल्याला कॉलेज मिळालं तर फर्स्ट राऊंडची सीट कॅन्सल होत असते आणि राऊंड टूचं जे कॉलेज मिळालेलं आहे तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला जॉईन करावं लागतं. राऊंड टू मध्ये कॉलेज नाही मिळालं तर काय होईल, आपली जी फर्स्ट राऊंडची जॉईन केलेली सीट आहे तर ती कायम राहील. तर त्यामुळे दोन्ही कंडिशन आहे. यामध्ये तुम्हाला कॉलेज आवडलं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म देऊ नका, नव्यानं चॉईस फिलिंग करा कॉलेज जॉईन करून. तर हा झाला पहिल्या राऊंडचा एक पहिला नियम. आता अजून काय दिलेलं आहे बघा, if a candidate join and is satisfied with seats allotted in round one. थोडक्यात समजा तुम्ही एखादं कॉलेज जॉईन केलं आणि तुमचं ते कॉलेज तुम्हाला आवडलेलं आहे, तुम्ही सॅटिस्फाय आहात त्या कॉलेजपासून, And is not willing to upgrade in round two, आणि तुम्हाला राऊंड टू मध्ये जाण्याची इच्छा पण नाही, कारण कॉलेज तुम्हाला फायनल करायचं, he she can fill status retention form. अशा वेळेस तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म कॉलेजवाल्यांना भरून देऊ शकता. बरं सर, मग हा फॉर्म कुठे मिळतो? तर तुम्ही ज्या ठिकाणी Counselling जॉईन केलेलं आहे तर त्यांना तुम्ही जर का सेंड स्टेटस रिटेन्शन फॉर्म असा व्हॉट्सअप मेसेज जरी केला तरी ते तुम्हाला पाठवू शकतात. महत्वाचा मुद्दा आहे, जर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म जर का भरून दिला तर such candidate will not be considered for any other further round. तुम्ही एकदा जर का स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला की तुम्हाला पुढं कोणत्याही राऊंडमध्ये गृहीत धरल्या जाणार नाही. तुमच्या नावासमोर डायरेक्ट रिटेन्शन असा शब्द लिहून येईल आणि तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी not eligible समजण्यात येईल. मग आता हा झाला पहिल्या राऊंडचा एक महत्वाचा नियम. आता नंतर पुढे बघा अजून काय दिलेलं आहे. If the candidate is selected in round one of counselling and does not report the allotted college or institute. थोडक्यात काय आहे की जर समजा तुम्हाला कॉलेज मिळालं फर्स्ट राऊंडमध्ये आणि तुम्हाला त्या कॉलेजला जायचं नसेल, तुम्हाला रिपोर्टिंग करायचं नसेल, such candidate will be eligible for round two. थोडक्यात तुम्ही राऊंड मधून बाहेर होणार नाही, तुम्हाला राऊंड टू साठी इलिजिबल समजण्यात येईल. तुम्ही कॉलेज जरी जॉईन नाही केलं फर्स्ट राऊंडमध्ये मिळालेलं तरी तुम्ही सेकंड राऊंडच्या फ्रेश चॉईस फिलिंग करू शकता, तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे कॅन्सल होणार नाही. No new registration is required. हे बघा, नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा करायचं काम नाही. Such candidate may participate again in round two after logging with their earlier registration details. म्हणजे थोडक्यात तुमचे जे अगोदरचे रजिस्ट्रेशनचे डिटेल्स आहे, लॉग इन I D, password, तर ते यूज करून तुम्ही सेकंड राऊंडच्या फ्रेश चॉईस फिलिंग टाकू शकता. फर्स्ट राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज तुम्ही कॉलही नाही केला तरी चालतो, घर बसल्यास ते तुम्ही कॅन्सल केलं तरी सुद्धा चालतं आणि फ्रेश प्रेफरन्सेस तुम्ही नव्यानं भरू शकता. ठीक आहे. His oblique her selection of round one stand cancelled. तुम्हाला एक सीईटी सेल मेसेज करेल की तुमचं जे सीट आहे तर ते तुम्ही कॅन्सल केलेलं आहे. तर हे सीईटी सेलचं काम, सीईटी सेल तुमच्या टेक्स्ट बॉक्समध्ये तो मेसेज येणार. Counselling जेव्हा राऊंडचं शेड्यूल संपेल तर त्यावेळेस तुम्हाला तो मेसेज येऊन जाईल की your seat cancel. ठीक आहे. The seat so allotted such candidate who does not join will be, आता ही जी सीट आहे तर ही पुढच्या राऊंडमध्ये जाईल. जर तुम्ही ती सीट जर सोडली तर ही पुढच्या राऊंडमध्ये जाईल, मग ती परत तुम्हाला मिळेल का? नाही. तुम्ही नव्यानं जर चॉईस फिलिंग केले त्याच कॉलेजचे, मेरिट जर तुमच्यापर्यंत आलं तर मग ती मिळेल. पण जर दुसऱ्या विद्यार्थ्यांनी अजून चॉईस केले की जे तुमच्यापेक्षा हायर मेरिटचे आणि तेच कॉलेज जर का टाकलं तर तुमचे मिळण्याचे चान्सेस कमी होऊन जातील. ठीक आहे. म्हणजे अगोदर मिळाली सर मग दुसऱ्या वेळेस तर मिळालंच पाहिजे असं नाही.
तुमच्यापेक्षा जर का हायर मेरिटवाल्यांनी जर का ते कॉलेज टाकलं तर ती सीट सुद्धा तुमची जाऊ शकते. तर त्यामुळं एक माझं असं मत असतं दरवर्षी की फर्स्ट राऊंडमध्ये जी सीट मिळते तर ती जॉईन करून आपण पुढचे अजून दोन राऊंड करू शकतो. तर त्यामुळे तसं करायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नाही जायचं. एक कॉलेज हाताशी ठेवायचं आणि बाकी पुढचे राऊंड करायचे. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, किमान एक शेअर करा, म्हणजे आपल्या सर्वांची मदत सगळ्याच विद्यार्थ्यांना होईल, कारण हे रूल्स खूप महत्वाचे. आज आपण थांबूया. Okay, bye.